पहलगाम भागामध्ये जो काही दहशतवादी हिंदू पर्यटकांवर झालेला जो हल्ला आहे, या हल्ल्याचा मुस्लिम बांधवांनी, गावातील मुस्लिम बांधवांनी आणि मी स्वतः त्या गोष्टीचा जाहीर अशा प्रकारचा निषेध करतो. कारण जे काही पर्यटक आहेत आणि त्या पर्यटकांना जो हल्ला झाला तो जात पाहून हल्ला झालेला आहे. हिंदू कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे हे विचारून त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. या गोष्टीचा मी निश्चितच त्या ठिकाणी निषेध करेन. परंतु देशामध्ये राहणारे जे काही मुस्लिम बांधव आहेत ते सर्वच त्या वृत्तीचे नाहीत. गावामध्ये असणारे मुस्लिम बांधव आहेत, त्यांच्या सणामध्ये रमजान ईद असेल, बकरीद असेल, अशा सणांमध्ये गावातील बहुतेक लोक त्यांच्याकडे त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. त्यांच्या विवाह असेल, त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम असेल, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी हिंदू लोक त्यात सहभागी होत असतात. ते देखील आमच्या विविध उपक्रमांमध्ये, मग लग्न असेल, यात्रा असेल किंवा जे काही धार्मिक सांस्कृतिक अशा प्रकारचे जे काही उपक्रम असतात त्याच्यामध्ये मुस्लिम बांधव त्या ठिकाणी सहभागी होत असतात. त्यामुळं या ठिकाणी काही काही लोकांनी ज्या काही थोड्याशा कमेंट्स केलेल्या आहेत त्या कमेंट्स त्यांनी करू नये. आपण सर्वजण एकच आहोत. भारत हा एक धर्मनिरपेक्ष अशा प्रकारचं राष्ट्र आहे. विविध जाती धर्माच्या लोकांना त्या ठिकाणी राहण्याचा अधिकार आहे, परंतु विशिष्ट धर्माच्या लोकांना, जातीच्या लोकांना या ठिकाणी टार्गेट करू नये. आपण देखील, तुम्ही देखील मुस्लिम बांधवांनी तुम्ही तर या ठिकाणी अनेक पिढ्यापासून तुमचे पूर्वज राहत आहेत, परंतु हे राहत असताना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार, दंगा या गोष्टी कधी झालेल्या नाहीत. देशामध्ये, मुंबई शहरामध्ये जरी झाल्या तरी गावामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना कधी घडलेल्या नाहीत. म्हणून आपण सर्वजण एक आहोत आणि एक राहू. एकमेकाच्या सण उत्सवामध्ये, सुखदुःखामध्ये सहभागी होऊया. आणि पुनश्च एकदा मी या पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा निषेध करतो. थांबतो.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. डॉक्टर या.
थोड़ा दूर से ले.
खरं तर 22 एप्रिलला पहलगाम येथे झालेल्या पर्यटकांवर जो हल्ला झाला याच्याबद्दल सर्वच भारतीय समाजामध्ये एक प्रचंड अशी चीड निर्माण झालेली आहे आणि हा एक भ्याड असा हल्ला आणि या हल्ल्याचा आपल्या शेजारी राष्ट्रावर जो काही आरोप केला जातो तो खऱ्या अर्थाने अगदीच तथ्य असलेला असा हा आरोप आहे. आणि या हल्ल्याचा सर्व भारतीय समाज, आम्ही सर्व भारतीय बांधव याचा जाहीर असा निषेध करतो. धन्यवाद.
चालू हो.